सत्यनारायणच्या पूजेमधला किंवा मंदिरातला प्रसादाचा शिरा तुम्हाला आठवत आहे का हो? तर आज तोच प्रसादाचा शिरा आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बघणार आहोत. देवासमोरच्या प्रसादाच्या शिऱ्याची बातच काही और आहे ना. देवासमोरचा प्रसादाचा शिरा आपल्या घरात आपल्या हातून. हा शिरा फक्त एक गोड पदार्थच नाही तर श्रद्धेचा आणि भक्तीचा भागसुद्धा आहे. ह्या शिऱ्याच्या सुवासानं देव तर प्रसन्न होतीलच, पण शिवाय घरातली मंडळीसुद्धा प्रसन्न होतील. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर DK KITCHEN ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे पाणी आणि दूध, ते पण समप्रमाणात, आणि ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हे भांडं मी गॅसवर ठेवून गरम करून घेते. त्यानंतर आपल्याला ठेवायचं आहे गॅसवर कढई. कढई शक्यतो नॉनस्टिकची घ्यायची आहे, कारण आपण रवा भाजणार आहोत, तर रवा करपू नये म्हणून आपण नॉनस्टिकची कढई वापरत आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे तूप. तर हे सगळं मिश्रण आपण समप्रमाणात घेणार आहोत. म्हणजेच एक वाटी रवा जर असेल तर एक वाटी साखर घ्यायची आहे, एक वाटी तूप घ्यायचं आहे. तर ह्यातलं अर्ध तूप मी आता घेणार आहे आणि अर्ध तूप मी नंतर वापरणार आहे. तर इथं मी एक वाटी म्हणजेच आपलं जे प्रमाण आहे ते रव्याचं एक वाटी घेतलेलं आहे. आता हा रवा आपण मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला करपून द्यायचा नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण जर रवा करपला तर हा जो प्रसादाचा शिरा आहे तो पूर्ण बिघडणार आहे. तर आपल्याला बिन करपवता हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. प्रसादाच्या शिऱ्यासाठी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, त्यामुळं हा जो प्रसादाचा शिरा आहे ना तो खूप छान होणार आहे. जर मोठा रवा असेल तर थोडासा मिक्सरमध्ये बारीक केला तरी चालेल. तर हा रवा मी तुम्ही बघू शकता की व्यवस्थित भाजून घेत आहे. हा रवा मी जवळजवळ दहा ते बारा मिनटं मंद आचेवर भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कलर थोडासा ह्याचा ब्राऊन झालेला आहे, हलकासा गोल्डन झालेला आहे. आता आपल्याला राहिलेलं तूप यामध्ये वापरायचं आहे. तर रवा असा आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वेगळ्या पातेल्यात सुद्धा हे प्रोसेस करू शकता. तर इथं मी राहिलेलं हे तूप ॲड करत आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे ड्रायफ्रूट्स आणि केळ. तर प्रसादाचा शिरा करायचा म्हणजेच आपल्याला त्यामध्ये केळ तर हवंच, तर केळ मी वापरत आहे. आणि इथं मी ड्रायफ्रूट्स काही घेतलेले आहेत, थोडेसे ड्रायफ्रूट्स मी गार्निशिंगला ठेवणार आहे.
आता ह्या वेळेला आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम बारीक करायचा आहे, बंदच करू शकता तुम्ही. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगले तुपामध्ये. तर हे जे तूप आहे ते चांगलं गरम झालेलं आहे, कारण आपली कढई गरम आहे. तर ह्या वेळेला शक्यतो जर तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला ही जी प्रोसेस आहे करायची आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि केळ आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि हे तुपामध्ये छानपैकी भाजून घ्यायचं आहे. केळ जर तुपामध्ये भाजलं तर अगदी मस्त त्यामध्ये विरघळलं जातं. तर ह्यामध्ये मी केळ आणि ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. आता आपण गॅस चालू करू शकता. तर तुम्ही बघू शकता हे जे केळ आहे आपण ह्यामध्ये ॲड जे केलेलं आहे तर खूप छान सुवास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. आणि केळ इथं थोडंसं मेल्ट झालेलं सुद्धा तुम्हाला दिसत आहे. जर हे केळ असं जर मेल्ट झालं तर हे शिऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स व्हायला मदत होते. त्यासाठी हे जे केळ आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत मी तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ह्या शिऱ्यामध्ये मी दोन केळांचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स, केळ आणि रवा छानपैकी तुपामध्ये पुन्हा एकदा भाजून घ्यायचा आहे.
आता हे
दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आपण गरम करून ठेवलेलं आहे ना, ते आपण ह्या रव्याच्या मिश्रणात ओतणार आहे. आपण ह्यामध्ये आधी साखर नाही ॲड करायची, आप तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे रवा आहे ह्या दुधा आणि पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा शिरा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नंतरची प्रोसेस करायची आहे. आता हा जो आपला शिरा आहे छानपैकी शिजला गेलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे साखर. आता ही साखर आपण ह्या शिऱ्यामध्ये ॲड करणार आहोत. तर रवासुद्धा आपण एक वाटी घेतला होता, तूपसुद्धा आपण एक वाटीच घेतलं होतं, तर साखरसुद्धा आपल्याला एकच वाटी घ्यायचं आहे. तर सगळं प्रमाण आपल्याला सम घ्यायचं आहे, सम प्रमाणात आपल्या सगळे इन्ग्रेडियंट्स वापरायचे आहेत. आता ही साखर आपल्या ह्या शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता साखर आपण ॲड केल्यानंतर ह्या शिऱ्याला पाणी सुटणार आहे आणि नंतर आपल्याला पुन्हा एकदा हे शिरा आहे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साखर आपण ॲड केल्यानंतर ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा हा शिरा आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हा आपला शिरा मस्तपैकी शिजला गेलेला आहे, म्हणजेच आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला एक इन्ग्रेडियंट्स अजून राहिलेला आहे, तर ओळखा बघू काय असेल. मंडळी तुम्ही बघू शकता हा जो प्रसादाचा शिरा आहे खूप मस्त लुसलुशीत आणि मस्त शिजला गेलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला इन्ग्रेडियंट्स जे ॲड करायचं आहे ते म्हणजे वेलची पूड. होय, वेलची पुडानं या प्रसादाच्या शिराचा म्हणजेच जो आपण नॉर्मली जरी शिरा केला तरी त्यामध्ये वेलची पूड ॲड करतो, त्यामुळं त्याचा शिऱ्याचा जो वास आहे खूप छान येतो. तर हा जो आपला प्रसादाचा शिरा आहे तो मस्त शिजला गेलेला आहे आणि आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मस्त घरात सुवास त्याचा सुटलेला आहे.
अगदी साध्या साहित्यात तयार होणारा प्रसादाचा शिरा देवासाठी आणि तुमच्यासाठी तयार आहे.
तर आता ह्या प्रसादाच्या शिऱ्यावर सगळ्यात शेवटी आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे काही तुळशीची पानं. तर तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस आपण सत्यनारायणाची पूजा घालतो ना त्यावेळेस ब्राह्मण ह्या प्रसादाच्या शिऱ्यावर काही तुळशीची पानं ठेवतो. तर अशी एक रीत आहे. तर असे ही तुळशीची पानं ठेवून आपल्याला हा जो शिरा आहे सजवायचा आहे. तर असा हा सुवासिक प्रसादाचा शिरा आपण घरच्या घरी अगदी थोडक्या साहित्यात खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ह्या श्रावण महिन्यात जर तुम्ही सत्यनारायणची पूजा घालत असाल तर हा प्रसादाचा शिरा नक्की घरी करून बघा.